नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण आतुरतेने ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण अखेर आला आहे का? होय लाडक्या बहिणींनो, योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत एक मोठी अपडेट समोर येत आहे. बऱ्याच बहिणीचे मेसेज येत होते की भाऊ, नोव्हेंबरचे पैसे कधी येणार? तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आजपासून हप्ते जमा होण्यास सुरुवात झाली आहे का? कोणाला 1500 ऐवजी 3000 रुपये मिळणार? हे सगळं आपण पुराव्यासकट पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बहिणींनो, अपडेट अशी आहे की आजपासून किंवा सध्याच्या तारखेपासून नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची प्रोसेस बँकेत सुरू झाल्याची चर्चा आहे. अनेक महिलांना बँकेचे मेसेज येण्यास सुरुवात झाली आहे. सरकारने आधीच सांगितलं होतं की दिवाळीमुळे आणि इलेक्शनमुळे काही काळ पैसे थांबले होते, पण आता ही प्रतीक्षा संपली आहे. पण थांबा, इथे एक आनंदाची गोष्ट असू शकते. काही मीडिया रिपोर्टर्सनुसार आणि सूत्रांच्या माहितीनुसार ज्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नव्हता त्यांना आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचा मिळून थेट 3000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही फक्त 1500ची वाट पाहू नका, कदाचित तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये सुद्धा जमा होऊ शकतात. त्यामुळे तुमचं पासबुक किंवा मेसेज नक्की चेक करा. आता बँक पासबुक कसे चेक करायचे किंवा तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही हे कसे चेक करायचे? आता पैसे आलेत की नाहीत हे कसं तपासायचं? तर सर्वात सोपी पद्धत म्हणजे तुमच्या बँकेला लिंक असलेला जो काही मोबाईल नंबर आहे त्यावरती आलेला SMS check करा. जर मेसेज आला नसेल तर काळजी करू नका. कधी कधी बँकेच्या सर्व्हरमुळे किंवा मेसेज उशिरा येतो. तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा नारी शक्ती ॲपवर जाऊन तुमचा आधार कार्ड टाकून स्टेटस चेक करा. तिथे जर पेमेंट प्रोसेसिंग किंवा क्रेडिट दिसत असेल तर तुमचे पैसे निघाले आहे. आणि हो, एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या बहिणींनी अजूनही e-KYC केली नसेल किंवा आधार बँक खात्याला लिंक नसेल त्यांचे पैसे अडकून शकतात. सरकारने 31 डिसेंबर पर्यंत KYC साठी मुदत दिली आहे, पण तुम्ही रिस्क घेऊ नका. तुमचं बँक खातं आधारशी लिंक आहे का नाही हे आजच खात्री करून घ्या. तर मैत्रिणींनो, लगेच तुमचं खातं तपासा आणि खालील कमेंट करून सांगा तुम्हाला पैसे जमा झाले का, आणि झाले असतील तर 1500 आले की 3000 आले. तुमच्या एका कमेंटमुळे इतर बहिणींना सुद्धा मदत होईल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.